पूर्ण राज्यच जवळपास Devendra Fadnavis चालवत आहेत manoj jarange patil. फडणवीसांना आता हसू येत असेल, पण त्यांना माहिती नाही आहे की जर मराठा समाज नाराज झाला तर त्यांचे गणित बिघडेल. मराठ्यांची किती गरज आहे हे त्यांना वेळ आल्यावर समजेल. पूर्ण राज्यच जवळपास Devendra Fadnavis चालवत आहेत. मराठ्यांच्या वेदना जरा जाणून घ्या. दिलासा दिलाच नसेल त्यांनी राजीनामा. कुठे भांडण लावून देतात व मजा बघतात.
सवय असती, सवय असती त्यांना, त्यांना नाविलाजी खोड. पूर्वी एक खोडीची गोष्ट होती, खोड गळदी. मराठी नीट आहेत खोडी नीट करायला, काय अडचण नाही.
तुम्ही यापूर्वी अ, बऱ्याच वेळा असं सांगितले की ज्यावेळेस माझा मी पूर्ण मोडून पडतो, उपोषणाच्या शेवटच्या टप्प्यात येतो, त्यावेळेस चर्चेला येतात.
नाही आता सवय आहे म्हणलं ना तुम्हाला, खोड आहे त्यांना, ती खोड लागलेली पहिल्यापासून. कोणताही समाज असो, मराठाच नाही, त्यांना ती पद्धत सवयच आहे ते. कारण गृह विभागाने नवीन नियम काढलेले आहेत वाटतं अशात सगळ्याच बाबत. कोणी चांगल्या वागणाऱ्यावर गुन्हे दाखल करायचे, जे आडमुठं चालन, जे दंगली पेटवीन त्याच्यावर नाही करायचे. ते असे शांततेत उपोषण करणारे त्यांच्या मागं लागायचं. जे वेगळे आंदोलन करते आणि स्वतःच्या हाटलं स्वतःच जाळते आणि त्यांना काही नाही करायचं, त्यांना मंत्रिपदावर तसंच ठेवायचं. जे ओबीसी बांधवांचा अपमान करते त्यांना तसंच ठेवायचं मंत्रिपदावरती. बाकीचे काय बोलले की त्यांचे बोर्ड फाडायला लावायचे. हे म्हणजे हे नवीन रूल गृह विभागाने काढलेत वाटतं. आता मी त्यांच्याबद्दल नाही बोलणार, पण माझ्या अनुभवाबद्दल तर शंभर टक्के बोलणार की हे जे गोष्टी आहेत ते सामान्य लोकांवरती गुन्हे दाखल करायचे. जे चांगले लोक आहेत हे मोडून पडले पाहिजे. बाबा लोक, महाराज लोक यांच्यावर गुन्हे टाकायचे आणि जे भंगार विचाराचे आहेत त्यांच्या पुढं पुढं करायचं, त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही करायचे. आता ते येवल्याचं म्हातारं कुंकडं बोलतं, त्याच्यावर गुन्हा नाही करायचा, सगळं सरकार डॅमेज केलं, त्याला गुदगुल्या होत्यात.